नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हिवाळा येताच आपण आंघोळीसाठी गरम पाण्याचा वापर करतो आणि मित्रांनो, फक्त हिवाळ्यातच नाही तर उन्हाळ्यातही काही लोक वृद्धांसारखे गरम पाणी वापरतात. जवळपास साठ वर्षे वयाच्या आपल्या आईवडिलांप्रमाणेच ते गरम पाणी जास्त वापरतात आंघोळीसाठी आणि आजी आजोबा देखील आंघोळीसाठी गरम पाण्याचा वापर करतात, मग तो उन्हाळा असो किंवा हिवाळा. पण तुम्हाला माहिती आहे का की आपले वृद्ध लोक जे गरम पाणी वापरतात त्यात काही गोष्टींची काळजी घेतली नाही तर तुमच्या घरातील आनंदाचे वातावरण दुःखात बदलू शकते. तर मित्रांनो, मी आज हा व्हिडिओ यावर आणला आहे, हे तुम्ही पाहिले पाहिजे. जर तुमच्या घरात आजी आजोबा आई वडील असतील तर मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा, अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयाबद्दल बोलत आहोत जो प्रत्येक घरातील वडीलधाऱ्यांसाठी, त्यांच्या मुलांसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. हिवाळ्यात गरम पाण्याने धुवा, वेदना कमी करते आणि शरीराला खुले वाटते. परंतु जर या गरम पाण्याचा चुकीच्या पद्धतीने वापर केला तर त्यामुळे हृदयावर दबाव, चक्कर येणे, रक्तदाब कमी होणे यासारख्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. म्हणून गरम पाण्यात आंघोळ करण्यापूर्वी, आंघोळ करताना आणि आंघोळ केल्यानंतर वृद्धांनी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजेत हे आज आपल्याला समजेल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की अशी माहिती प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचायला हवी तर हा व्हिडिओ नक्की पहा. आणि हो, जर तुम्ही तुमच्या घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घेतली तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि शेअर कराल. तुम्हाला अधिक जाणून घ्यायचे असल्यास वाहिनीची सदस्यता घेण्यास विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वप्रथम तुमचे शरीर जागे करा. स्नान करण्यापूर्वी शरीराला जागे केले पाहिजे. गरम पाणी घालू नका. वृद्ध लोक अनेकदा स्नानगृहात जातानाच थेट शरीरावर गरम पाणी टाकतात. ही अशी चूक आहे ज्यामुळे हिवाळ्यात सर्वाधिक अपघात होतात. शरीर थंड आहे, मज्जातंतू घट्ट असतात, रक्तपरिसंचरण मंद होते आणि जेव्हा गरम पाणी अचानक पडते तेव्हा शरीराला असे वाटते की कोणीतरी तीव्र प्रहार केला आहे. मित्रांनो, याचा हृदयाच्या ठोक्यांवर परिणाम होतो. श्वास घेणे कठीण होऊ शकते आणि काही लोकांना चक्कर येते. अंघोळ करण्यापूर्वी एक मिनिट हात, पाय आणि चेहऱ्यावर कोमट पाणी शिंपडावे. भावाला आता ताप येणार आहे असे शरीराला संकेत द्या. या छोट्याशा सवयींमुळे वृद्धांसाठी मोठा फरक पडू शकतो.
क्रमांक दोन, अंघोळ करण्यापूर्वी स्नानगृह गरम करा. थंड हवा आणि गरम पाण्याची टक्कर धोकादायक आहे. हिवाळ्यात स्नानगृह अनेकदा फ्रीझर म्हणून काम करते. जेव्हा वृद्ध आत जातात तेव्हा बाहेरची थंड हवा आणि गरम पाण्याची वाफ एकत्र काय करतात? योग्य शब्दात सांगायचे तर ते शरीराला गोंधळात टाकते. बाहेर थंडी आहे, आत गरम आहे. काय करावे हे शरीराला कळत नाही. यामुळे बीपी अचानक वर खाली होतो आणि साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी तो अजिबात सुरक्षित नाही. म्हणूनच स्नानगृहात थोडे लवकर गरम पाणी घाला, जेणेकरून खोली वाफेने थोडीशी गरम होईल किंवा काही मिनिटांसाठी एक लहान हीटर चालवा. पण हीटर पाण्यापासून दूर ठेवा. हे छोटे पाऊल वृद्धांसाठीही खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात मला थोडे सांगा. बरोबर. कोणती ठिकाणे इतकी थंड होत आहेत हे देखील आम्हाला कळले. क्रमांक तीन, वृद्ध लोकांसाठी अतिशय गरम पाणी पूर्णपणे निषिद्ध आहे. आपल्या सर्वांना हिवाळ्यात गरम पाणी आवडते, पण वृद्धांसाठी ते शरीरावर मोठा भार टाकते. गरम पाण्यामुळे त्वचा कोरडी पडते. हे रक्तवाहिन्या खूप वेगाने पसरवते आणि रक्तप्रवाहात अचानक वाढ झाल्याने चक्कर येणे किंवा अशक्तपणा येऊ शकतो. वृद्ध लोकांनी बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त गरम पाणी अजिबात घेऊ नये. जर अनेक वृद्ध लोकांची त्वचेची संवेदना कमी झाल्यामुळे त्यांचे हात पा पाण्याला स्पर्श करू शकत नसतील तर कुटुंबातील कोणीतरी तापमान तपासले पाहिजे. गरम पाणी अधिक धोकादायक आहे हे नेहमी लक्षात ठेवा. नंतर पाणी तपासा आणि थंड होऊ द्या. क्रमांक चार, बसून आंघोळ करणे नेहमीच सुरक्षित असते. वृद्धत्वाचे एक मोठे सत्य म्हणजे पायांची ताकद कमी होते. पाण्याचे बाष्पीभवन आणि हिवाळ्यात स्नानगृहातील गळती वृद्धांसाठी धोका आणखीन वाढवतात. उभे राहून आंघोळ केल्यावर अचानक चक्कर येणे, गुडघे टेकणे, पायांमध्ये आकडी येणे या सर्वसामान्य गोष्टी आहेत. त्यामुळे घरातील वडीलधाऱ्यांनी बसून आंघोळ करण्याचा प्रयत्न करा, मग ती स्टूल असो किंवा प्लास्टिकची खुर्ची. यामुळे त्यांना आराम वाटेल आणि चक्कर आल्यास पडण्याचा धोका देखील मोठ्या प्रमाणात कमी होईल. अनेक ठिकाणी डॉक्टर ज्येष्ठांना बसून आंघोळ करण्याचा सल्ला देखील देतात. आणि मित्रांनो, पाचवा क्रमांक, अगदी शेवटी डोक्यावर गरम पाणी घाला. त्याचा हृदयावर कमी परिणाम होतो.
होय मित्रांनो, फार कमी लोकांना माहिती आहे की वृद्धांनी शेवटी डोक्यावर गरम पाणी घातले पाहिजे. का? कारण डोके हे आपले तापमान नियंत्रित केंद्र आहे. जर वृद्ध लोक सुरुवातीला थेट डोक्यावर गरम पाणी घालतात तर शरीर अचानक गरम होते आणि हृदयाला काहीतरी चुकीचे आहे असे वाटेल. यामुळे मळमळ, उलट्या आणि ओटीपोटात दुखू शकते. प्रथम तुमचे शरीर थोडे गरम करा, मग आपले डोके धुवा. ही पद्धत वृद्धांसाठी खूप सुरक्षित आहे. क्रमांक सहा, अंघोळीपूर्वी हलके अल्पोपहार. रिकाम्या पोटी अंघोळ करणे धोकादायक ठरू शकते. हिवाळ्यात अनेक लोक सकाळी रिकाम्या पोटी अंघोळ करतात. वृद्धांसाठी हे विशेषतः धोकादायक आहे. हिवाळ्यात शरीराला उबदार ठेवण्यासाठी अधिक ऊर्जेची आवश्यकता असते. जेव्हा ते गरम पाण्याने धुतले जातात तेव्हा त्यांना ओलावा द्या. हिवाळ्यात कोरडी त्वचा हा रोग वाढवते. गरम पाण्याने अंघोळ केल्याने वृद्धांची त्वचा पूर्वीपेक्षा जास्त कोरडी होते. बरेच लोक हे गृहीत धरतात, पण खरं तर या कोरडेपणामुळे खाज, जळजळ, लहान भेगा आणि अगदी संसर्ग होऊ शकतो. वृद्धांची त्वचा आधीच पातळ असते आणि त्वरित ओलावा गमावते. त्यामुळे अंघोळ केल्यानंतर दोन मिनिटांच्या आत मॉइश्चरायझर लावावे. यामुळे त्वचा मऊ होते, वेदना कमी होतात आणि शरीर उबदार राहते. अंकी दहा ही अंघोळीसाठी योग्य वेळ आहे. तो सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा नसतो. हिवाळ्यात वृद्धांनी सकाळी थंडीत आणि रात्री उशिरा अजिबात अंघोळ करू नये. त्यावेळी शरीराचे तापमान सर्वात कमी असते आणि शरीराचे तापमान सर्वात कमी असते. यावेळी गरम पाण्याने आंघोळ केल्याने हृदयावर सर्वात जास्त दबाव पडतो. दिवसाची ती वेळ निवडा जेव्हा सूर्य हलका ताप देत असेल. दुपार ही सर्वोत्तम वेळ मानली जाते. हे हृदय, फुफ्फुसे आणि संपूर्ण शरीरासाठी सुरक्षित आहे. क्रमांक अकरा, वृद्धांनी जास्त वेळ आंघोळ करू नये. यामुळे शरीरावरील भार वाढतो. आजकाल बरेच वडीलधारी लोक वीस ते पंचवीस मिनिटे गरम पाण्याने आरामात बसून स्नान करतात, जेणेकरून त्यांच्या शरीराची वेदना कमी होऊ शकेल. पण हिवाळ्यात ही सवय धोका वाढवते. दीर्घकाळ गरम पाण्यात राहिल्याने शरीराची ताकद कमी होते, घाम येऊ लागतो आणि हृदयाला अधिक मेहनत करावी लागते. या काळात चक्कर येणे किंवा पडण्याचा धोका सर्वाधिक असतो. म्हणूनच वृद्धांनी सात ते दहा मिनिटांपेक्षा जास्त वेळ अंघोळ करू नये. हे सुरक्षित देखील आहे आणि शरीराला आराम देते.
क्रमांक बारा. अंघोळ केल्यानंतर गरम पाणी प्या. यामुळे हृदय आणि फुफ्फुसांना आराम मिळतो. स्नान केल्यानंतर ताबडतोब वृद्धांना एक कप हलका चहा, हर्बल चहा किंवा कोमट पाणी देणे खूप महत्त्वाचे आहे. हे शरीराला थंड करते आणि हृदयाचे ठोके सामान्य ठेवते. या सवयीमुळे हिवाळ्यात वृद्धांना खूप फायदा होतो आणि त्यांच्या शरीरातील उष्णता देखील बराच काळ टिकते. क्रमांक तेरा. जर त्यांना बी पी, मधुमेह किंवा हृदयरोग असेल तर या गोष्टींची सर्वात जास्त काळजी घ्या. जे लोक औषधे घेतात त्यांचा औषधांचा प्रभाव सकाळी जास्त असतो. जर वृद्ध व्यक्ती बी पीचे औषध घेतल्यानंतर गरम आंघोळ करतात तर बी पी अचानक पडू शकतो. त्याचप्रमाणे मधुमेही लोकांनाही धोका असतो. म्हणूनच अशा परिस्थितीत स्नान करण्यापूर्वी दहा पंधरा मिनिटे प्रतीक्षा करणे नेहमीच चांगले असते. औषधांचा प्रभाव थोडा स्थिर होतो आणि नंतर आंघोळ करा. क्रमांक चौदा. वृद्ध लोकांना आंघोळ केल्यानंतर थोडी विश्रांती दिली पाहिजे. अनेक वृद्ध लोक आंघोळ करून लगेच कामावर जातात, पूजा, स्वयंपाक, चालणे इत्यादी. पण आंघोळीनंतर काही काळ शरीर कमकुवत राहते. वृद्धांनी पंधरा मिनिटे अंथरुणावर झोपावे किंवा पुन्हा बसावे. यामुळे शरीराचे तापमान संतुलित राहते आणि हृदय सामान्यपणे कार्यरत राहते. मित्रांनो, हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करणे महत्त्वाचे आहे, परंतु त्याहूनही महत्त्वाचे आहे योग्य प्रकारे धुवा. ज्येष्ठ व्यक्ती ही आपल्या घराची ताकद आहे. आपल्याकडे अनुभवाचा खजिना आहे. एका छोट्याशा चुकीमुळे मोठे नुकसान होऊ शकते. म्हणून आज सांगितलेल्या गोष्टी तुमच्या कुटुंबातील प्रत्येक वडीलधाऱ्यापर्यंत पोहोचवण्याची खात्री करा. जर तुमची दहा मिनिटांची माहितीही त्यांच्या कामात आली असेल तर समजून घ्या. एकत्रितपणे आपण यापूर्वी एक मोठी समस्या थांबवली आहे. थंडीमध्ये निष्काळजीपणा न करण्याची काळजी घ्या. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.